मनमाडला उभ्या असलेल्या वाहनातून इंधन चोरी एका इंधन चोराला मुद्देमालाचं रंगेहात अटक नाशिकच्या मनमाडमध्ये रस्त्याच्या कडीला उभ्या असलेल्या वाहनाच्या इंधन टाकीतून इंधन चोरी करताना एकाला मनमाड पोलिसांनी अटक केली अभिषेक गडाख असं अटक करण्यात आलेल्या इस्माचं नाव आहे पोलिसांनी त्याच्याकडील एक वाहन चाळीस लिटर चोरीचे सहा ड्रम नळी स्क्रू ड्रायव्हर असा मुद्देमाल हस्तगत केला यापूर्वीही त्याने वाहनातून इंधन चोरी केल्याची कबुली दिली ओके okay, चार फेब्रुवारी टेम्पो ट्रॅक्सी गाडी संशयास्पद स्थितीत वावरताना मिळवून काल नंतर ड्रायव्हरकडे विचारपूस केली आमच्या रात्रपाळीचे डी व्हीचे कर्मचारी संदीप झाडे आणि त्यांच्यासोबत एक बीट अंबालर होते तर त्यांनी चौकशी केली असता त्याला काही व्यवस्थित उत्तरं देताही नाही त्यामुळं त्याचे ते उत्तरं होती ती असंबंध होती त्यावर मग त्यांची गाडीची चेक केली असता त्याच्यामध्ये टोटल सहा ड्रम त्यापैकी चार ड्रम एम टी आणि दोन ड्रममध्ये डिझेल होता आणि हिरवा पाईप होता स्क्रू ड्रायवर होता मग त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी ते जे चाळीस लिटर आहे ते डिझेल एका टँकरच्या डिझेलच्या टाकीमधनं काढल्याचं सांगितलं मग त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर ते त्या टाकीचं झाकण तोडलेलं होतं आणि ते उघडं होतं आणि मग त्याच्याकडे आधी विचारपूस केली त्यांनी यापूर्वी असा प्रकार केलेला आहे त्यामुळे तत्काळ त्याला पंचनामा केला त्यानंतर कायदेशीर फिर्याद घेतली त्या मालकाचा शोध घेऊन आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली तीन दिवसाचा ती पिशार घेण्यात आलेला आहे सर याच्यामध्ये काही टोळी वगैरे सक्रिय तसे तर आपण चौकशी करतोय पण त्यांनी सांगितलं की मी यापूर्वी एकदाच केलेलं आहे आणि तो एकट्यानेच करत होता असं त्यांनी सांगितलं सर मुद्देमाल काय काय मागे याच्यामध्ये बघा कसं आहे की गाडी त्याच्या ताब्यातली गाडी मिळालेली आहे त्यासोबत एक स्क्रू ड्रायव्हर आहे त्याच्यानंतर हिरवा पाईप आहे दोन वीस वीस लिटरचे पांढरे दोन ड्रम भरलेले डिझेल मिळून आलं आणि चार एम टी ड्रम त्याच्यासोबत त्याच्याकडे मिळून आलेले